टरबूजाचे नियमित सेवन केल्यास किडनी स्टोनपासून दूर राहता येतं. नारळाच्या तेलाची नखांवर मालिश केल्यानं दृष्टी सुधारते. रात्री जास्त भात खाऊ नये, त्यामुळं पोटात जडपणा येतो आणि नीट झोप येत नाही. सकाळी अनुशीपोटी एक ते दोन ग्लास कोमट पाणी पिल्यानं शरीरातील घाण साफ होते आणि चेहऱ्यावर चांगली चमक येते. माशाचा काटा घशात अडकला असेल तर गुळाचा वापर करा. चमचाभर धने कपभर पाण्यात भिजत घालून सकाळी ते पाणी प्यावे. लघवी साफ होते आणि लघवी करताना जळजळ होते ती थांबते. जे लोक जेवण केल्यावर लगेच झोपतात त्यांना बहिरेपणाचा त्रास होऊ शकतो. जिऱ्याची पूड लोण्याबरोबर खाल्ल्यानं बाळंतिणीला दूध येते. सूर्यफुलाच्या बियांमध्ये अनेक पौष्टिक घटक असतात. या बिया रक्तवाढीसाठी उपयोगी ठरतात. जे लोक झोपण्यापूर्वी चेहरा धुतात त्यांचा चेहरा क्लीन होतो, त्यामुळं पिंपल्स येत नाहीत आणि सुरकुत्या देखील नाहीशा होतात. अंगठ्यावर काळा धागा बांधल्यानं पोटाच्या अनेक समस्या टाळता येतात आणि लहान मुलांच्या अंगावर नेहमी काळा धागा बांधून ठेवा असं म्हटलं जातं की त्यांना नजर देखील लागत नाही. रात्री उरलेली चपाती खाल्ल्यानं अनेक आजार टाळता येतात. रोज गूळ खाल्ल्यानं चेहऱ्यावरील काळे डाग नाहीसे होतात. रोज एक पेरू खाल्ल्यानं पोट स्वच्छ राहते.